badlapur ग्रामीण भागातील चामटोली ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या कोपऱ्याची वाडी या परिसरात असलेली दगडाची खदान ही इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये असल्याचा दावा करण्यात आला होता. त्यानुसार संबंधित ग्रामस्थांनी तक्रार देखील दाखल केली होती. अखेर अधिकाऱ्यांनी या खदानीच्या कागदपत्रांची पडताळणी केली असून ती खदान इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येत नसल्याचं स्पष्ट केलंय. Ambernath ग्रामीण भागात चामटोली ग्रामपंचायतच्या हद्दीत गेल्या पंधरा वर्षापासून खदान व स्टोन क्रेशर सुरू होती. या खदानीमुळे आदिवासी पाड्याला धोका निर्माण होईल या अनुषंगानं चामटोली ग्रामपंचायतीनं ठराव करून ही खदान बंद करण्याची मागणी शासनाकडे केली होती. त्यानुसार संबंधित ग्रामस्थांनी या खदानीची चौकशी करण्याची मागणी केली होती. या तक्रारीनंतर Ambernathच्या तहसील कार्यालयानं खदान मालकाकडून सर्व कागदपत्रे कार्यालयात सादर करण्यास सांगितले होते. त्यानुसार संबंधित खदान ही इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये नसल्याचं उघड झालंय. त्यामुळे आता ग्रामस्थांची तक्रार खोटी ठरली आहे. ज्या जागेवर दगड खाण सुरू आहे तो सर्वे क्रमांक शहात्तर माथेरान इको सेन्सिटिव्ह झोनमधून वगळण्यात आला आहे. त्या संदर्भात गाव नकाशा सादर करण्यात आलाय. या दगड खाणीमुळे हादरे बसून आदिवासी पाड्याला धोका निर्माण होण्याचा दावा करण्यात आला होता. मात्र मुंबईच्या I I T या संस्थेनं देखील खदानीच्या हादऱ्यांमुळे कोणताही धोका बसणार नसल्याचा निर्वाळा दिला आहे. त्याचा अहवाल देखील सादर करण्यात आलाय. दोन हजार अठ्ठेचाळीस पर्यंत या खदानीबाबत पर्यावरण विभागानं देखील परवानगी दिली असून ती कागदपत्रे देखील शासकीय कार्यालयात दाखल करण्यात आली आहेत. सर्व परवानगी असताना देखील काही राजकीय पुढारी नागरिकांना हाताशी धरून ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप विश्वनाथ पनवेलकर यांनी केला आहे.
चिंचवली, कोपऱ्याची वाडी, काही विघ्नसंतोषी लोकांनी एक अशी अफवा उठवली का विदाऊट परमिशन ही खाण चालू आहे, इको झोनमध्ये आहे, त्या कशा चालतात. त्यानंतर आम्हाला हे सगळं समजल्यानंतर आम्ही सर्व परमिशन दाखवल्या. आम्ही कलेक्टर परमिशन दाखवली, पोल्युशन बोर्डाची परमिशन दाखवली, ब्लास्टिंग लायसन दाखवले. नंतर पर्यावरणचं आम्हाला चोवीस वर्षाची परमिशन आहे. असं सगळं असतानासुद्धा बरीच विघ्नसंतोषी लोकं खोटं नाटक करून कामं बंद पडावी ह्याच हेतूने त्यांची हे चाललेली आहे, किंवा त्यांचा काहीतरी त्याच्यामध्ये हे असू शकतो, काहीतरी महत्त्वाचा मुद्दा काहीतरी असू शकतो. तर या सर्व प्रसंगाला तोंड देण्यासाठी आम्ही कलेक्टरवर जाऊन सगळ्या परमिशन वगैरे दाखवल्या. परत कलेक्टरनी I I टीला इन इन्व्हिटेशन दिलं का तुम्ही हे चेक करून घ्या. तर I I टीवाली टीम आली सगळी. ते I I टीवाली टीम आल्यानंतर त्यांनी बघितलं की ही खदान दीडशे फूट वर असल्या कारणाने याच्या हादरेखाली बसू शकत नाही.
मग त्यांनी सगळीकडे मशीन लावून चेक केले, ब्लास्ट केले, तर कुठेही हादरा अजिबात बसलेला नाही. हे जे चाललं आहे हे सगळं खोटं नाटं काही राजकीय पुढारी किंवा काही विघ्नसंतोषी लोक हे सगळं करून आणतात असं आम्हाला हे दिसतंय. तरी याच्यावर सरकारने, महाराष्ट्र शासनाने अभ्यास करूनच पुढचा विचार करावा ही आमची नम्र विनंती आहे. नाही तर आम्हाला शेवटी कोर्टात जावंच लागेल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.